सकाळी सकाळी उठल्यानंतर असं फ्रेश एकदम मस्त वातावरण असतं. मग मी काय करते, पडदे बिडदे उघडते आणि खिडकी उघडून खिडकीसमोर जरा थोडा वेळ उभी राहते, कारण मस्त गार हवा सकाळी सकाळी येते, एकदम छान वाटतं. म्हणजे
नमस्कार सर्वांना, मी Supriya patil. तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आज आहे शिवजयंती आणि शिवजयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता सकाळचे 8 वाजलेत आणि स्वराजसुद्धा शाळेमध्ये जाणार आहे शिवजयंतीनिमित्त. त्यांच्या शाळेमध्ये कार्यक्रम आहे 1 तासाचा, त्याच्यामध्ये त्यानं भाषण घेतलं आहे. छान भाषण आहे. जमलं तर शक्य असल्यास तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप खूप स्पेशल आहे अशा कारणासाठी पण की जिच्यामुळे मला आई पण मिळालं, त्या माझ्या लेकीचा आज बर्थडे आहे. म्हणजे 19 फेब्रुवारी 2013ला तिचा जन्म झाला. तिचा आज बड्डे आहे. संध्याकाळी तुम्ही बघाल सेलिब्रेशन वगैरे काय असेल ते, थोडंफार, जास्त नाही करणार आहे पण थोडंफार. तर चला मग भेटूया नंतर थोड्या वेळाने.
मस्त असा सकाळचा चहा ठेवला आहे उकळायला. त्याच्यानंतर मग मी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी शिवजयंतीनिमित्त म्हटलं रांगोळी काढूया. ती आता पुढे तुम्हाला दिसेलच, खूप सुंदर, म्हणजे मला तरी वाटते खूप सुंदर, तुम्हाला वाटते की नाही ते बघा. आणि रांगोळी कशी काढली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढे मी स्वराजचं भाषण अटॅच करते, ते तुम्ही ऐकून घ्या. त्यानंतर आज काही डब्याची गडबड नव्हती, त्याच्यामुळे निवांत म्हटलं रांगोळी काढूया.
आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. जिजाऊंनी त्यांना रामाच्या, कृष्णाच्या व अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या. जिजाऊंनी शिवाजी महाराजांनी लहान वयातच आपल्या मावळ्यांसह रायरेश्वरच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. शिवाजी महाराज आदिलशाही, निजामशाही व मग मुघल बादशाशी लढा देऊन.
आपले हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि शिवाजी महाराजांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला. अशा पराक्रमी राजांना माझा मानाचा धन्यवाद.
मग दुपारी जेवण वगैरे जेवून झाल्यानंतर म्हटलं मितालीचा रात्री अर्धवट राहिलेला ड्रेस कंप्लीट करावा. इथे मी पफ बाही शिवते, बघू शकताय. ड्रेससाठी लागणारा छान असा बेल्ट पण शिवून घेतला आहे, कारण त्याशिवाय त्या ड्रेसला लूक येणार नव्हता म्हणून. बघू शकताय ते किती छान ड्रेस शिवला आहे. आधी ती म्हणत होती नको नको, आता ते पडदे वगैरे ऊन येते म्हणून पडदे वगैरे लावले, त्याच्यामुळे तो जरासा कलर फेड वाटतोय. तिची छान अशी हेअरस्टाईल केली मस्त अशी मीच केली ती, कारण तिला तशा पद्धतीची पाहिजे होती म्हणून. आता ती तुम्हाला दाखवते ड्रेसचा लुक कसा दिसतोय आणि तुम्ही पण सांगा ड्रेस कसा वाटतोय आणि नक्की कमेंट करा. त्यानंतर मग संध्याकाळी Birthday celebration चालू झालं. सोसायटीमधल्या सगळ्या मुलांना बोलवलं होतं बड्डेसाठी, पण खूप छान वाटलं, सगळेजण आले बड्डेला ते. कारण बड्डे म्हटलं की मुलं खूप आनंदात असतात. जिचा बड्डे आहे ती पण खूप खुश होती आणि बाकी सगळे पण खूप खुश होते, बघू शकता इथे. त्यानंतर फोटो वगैरे काढले आणि छान असं Birthday celebration करून घेतलं. आत्ताच्या मुलांना कसं बड्डेचं खूप आकर्षण असतं ना, तसं आमच्या वेळेस असं काही नव्हतं, कारण बड्डे बिड्डे केलेच जायचे नाहीत. रेअर कोणतरी असं म्हणजे मोठ्या घरातले व्यक्ती म्हणजे मुलं वगैरे असतील तर त्यांचे बड्डे वगैरे असायचे, तेव्हा आम्ही जायचो बड्डेला, पण आमचा कधी बड्डे सेलिब्रेट केलाच नाही, त्याच्यामुळे त्याचं असं अप्रूप असं काही नाही. ठीक आहे, आता जसं कलियुग चालले त्याप्रमाणे आपण चालायचं, कारण आत्ताच्या मुलांना बड्डे केल्याशिवाय चैन पण पडत नाही आणि त्यांना आनंद पण वाटत नाही. मग असं वाटतं की बड्डे सेलिब्रेट केला नाही म्हणजे काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, त्याच्यामुळं बड्डे सेलिब्रेट छोटेखानी का असेना तो करावा लागतो, कारण तेवढाच आनंद, बाकी काय नाही. मग सासूबाई इथं औक्षण करत होत्या, त्यांच्यानंतर मग मी औक्षण करून घेतलं. त्यात इथं हे मध्येच का बसले तर व्हिडिओ कॉल चालू होता माझ्या मम्मीचा आणि माझ्या भावाचा, कारण दर बड्डेला माझा असो, स्वराजचा असो किंवा मितालीचा असो किंवा ह्यांचा असो, व्हिडिओ कॉल हा त्यांना केलाच जातो, कारण त्यांना इकडे येणं शक्य होत नाही एवढ्या लांब कोल्हापूरवरून. आणि मध्येच मी जेव्हा औक्षण करत होती त्यानंतर मागे एक ट्रान्सफॉर्मर आहे आमच्या बिल्डिंगच्या बाजूला. तिथे एकदम स्पार्क झालं आणि अचानक लाईट गेला. मी खूपच घाबरली, पण ठीक आहे म्हटलं, होईल ते नंतर दुरुस्त, आणि औक्षण करून घेतलं. सोसायटीमधल्या बायकांना काही बोलवलं नव्हतं, कारण फक्त मुलांनाच बोलवायचं असं ठरलं होतं. त्याच्यामुळं मग तिघी मुली होत्या ना, त्यांना म्हटलं ओवाळून घ्या, म्हणजे 5 जणी ओवाळल्यासारखं होईल. कारण मी, माझ्या सासूबाईंनी, त्या तिघी मुलींनी ओवाळलं, म्हणजे 5 जणींनी ओवाळलं. म्हणजे असं असतं ना की 5 जणींनी किंवा 7 जणी ओवाळायचं. त्या तिघी खरं तर घाबरत होत्या ओवाळायला, पण म्हटलं मी आहे, मी पकडते ताट, तुम्ही या आणि पटकन ओवाळून घ्या. मग त्या आल्या आणि छान असं ओवाळलं तिघींनी मिळून. त्यांना पण नंतर छान वाटलं ओवाळल्यामुळं. त्यानंतर मग केक कटिंग केलं आणि तिला पटकन केक भरवून घेतला, कारण उशीर पण झाला होता आणि सगळ्यांना घरी पण जायचं होतं. गोड म्हणून आज दुधी हलवा बनवला होता, खूप छान झाला होता. पण मी याच्यामध्ये रेसिपी ॲड नाही केली, ती मी नंतर उद्या वगैरे तुम्हाला पाठवेन दुधी हलव्याची रेसिपी. मी केक भरवून झाल्यानंतर मग माझ्या सासूबाईंनी पण केक भरवला आणि इथे सगळे हॅपी बर्थडे असं विश करत होते मुलं. मी आवाज म्यूट केला आहे कारण खूप गोंधळ होता आणि गाणी पण लावली होती स्पीकरवर थोड्या, म्हणजे पोवाडा वगैरे शिवाजी महाराजांचा. गाणं वाजलं तर कॉपीराईट येईल म्हणून मी आवाज म्यूट करून ठेवलेला आहे. त्यानंतर कसे वाटतात व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट तुमचा राहू दे. त्यानंतर मी एक चमचा दुधी हलव्याची टेस्ट केली, खूप छान झाला होता.
मस्त आहे.
तर याच नोटवर मी व्हिडिओ थांबवते.
एक नंबर.
चला तर मग बाय.